नमस्कार मित्र, सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मित्र हो, आज आपण वचनबद्ध या कथासंग्रहाबद्दल ऐकणार आहोत. प्रेम म्हणजे नेमकं काय असतं हे लेखक वैभव कुंभार लिखित वचनबद्ध हा कथासंग्रह वाचल्यावर समजून आलं. कथासंग्रहाचं मुखपृष्ठ बघूनच समजलं की ही एक प्रेमकथा आहे आणि निराळी अशी आहे. अवघ्या काही तासातच एका बैठकीतच वचनबद्ध हे पुस्तक वाचून संपवलं, कारण ते वाचताना पुढे काय झालं असेल अशी उत्सुकता शेवटपर्यंत लागून राहिली. एकमेकांपासून दूर राहून सुद्धा एकमेकांवर निस्वार्थ प्रेम करणारं प्रियकर प्रेयसीचं जोडपं पाहायला मिळालं, जे आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत एकमेकांवर नितांत निरागस प्रेम करतात. फक्त बालपणी केलेल्या एका वचनासाठी म्हातारपणातले शेवटचे क्षण जगत असतात. या पुस्तकातलं एक वाक्य मनाला खूप भावलं, ते म्हणजे आपल्या स्वप्नांसाठी जगणं गुन्हा नाही, दुःख आहे म्हणून स्वप्नांपासून दूर राहणं हा गुन्हा आहे. त्या दोघांच्या प्रवासात आलेली थक्क करणारी वळणे प्रसंग वाचून डोळ्यांतून नकळत अश्रू टपकू लागतात. लेखकाने या पुस्तकात छान असा भावत्रिकोण मांडला आहे. कथेतील पात्र म्हणजे काळू आणि कावी जरी एकमेकांवर मनापासून प्रेम करत असले तरीही काळू म्हणजे पुरुष व्यक्तिरेखा जी आहे त्याची पत्नीही त्याच्यावर मनापासून प्रेम करत होती, म्हणून हा एक भावत्रिकोण आहे. आपल्यासाठी नाही तर आपल्यावर प्रेम करणाऱ्या आपल्या माणसांसाठी जीवन जगलंच पाहिजे हे या पुस्तकातून पाहायला मिळालं. पुस्तक, त्यात मांडलेली वर्णने, पात्र लेखकाने अतिशय देखण्या पद्धतीने मांडली आहेत. अगदी साध्या सोप्या भाषेत शेवटपर्यंत कथेत खिळवून ठेवेल अशी मांडणी या कथासंग्रहात तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्हीही हा कथासंग्रह अवश्य वाचा आणि हा कथासंग्रह जर तुम्हाला हवा असेल तर safarpustakanchi@gmail.com या ईमेल IDवर आमच्याशी संपर्क साधा. आणि साहित्यातील निरनिराळ्या अशा कथासंग्रह, कवितासंग्रह, कादंबरी सोबतच इतर उपयुक्त माहितीसाठी तसेच कथाकथन, कविता सादरीकरण, प्रवास वर्णने ऐकायची असेल तर सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.